The Almanack of Naval Ravikant या अत्यंत प्रेरणादायी पुस्तकावर आधारित समरी. पुस्तक The Almanack of Naval Ravikant, compiled by Eric Jorgenson. मूळ लेखक Naval Ravikant. Format voice over. Intro, परिचय. तुम्हाला श्रीमंत व्हायचंय की मग आयुष्यात शांतता, समाधान आणि आत्मविश्वास हवा आहे? नवल रविकांत हे सिलिकॉन व्हॅलीचे प्रसिद्ध गुंतवणूकदार आणि विचारवंत आहेत. त्यांनी धन, सुख आणि स्वतंत्रता यावर अतिशय प्रगल्भ विचार मांडले. Eric Jorgenson यांनी हे सगळे विचार एकत्र करून तयार केलं The Almanack of Naval Ravikant. दोन प्रकारचं यश, पैसा आणि शांती. नवल म्हणतो, यश केवळ श्रीमंतीचं नसतं, ते दोन प्रकारचं असतं. एक, वेल्थ, संपत्ती. दोन, हॅपीनेस, समाधान. जर तुमच्याकडे पैसा आहे पण मन शांत नाही, तर ते यश नव्हे, तो फक्त ताण आहे. श्रीमंत होण्यासाठी कौशल्य, नाही वेळ. नवल सांगतो, पैसे तुम्ही काम करून मिळवत नाही, तो प्रभाव तयार करून मिळतो. वेळ विकून तुम्ही श्रीमंत होऊ शकत नाही. तुमचं स्केलेबल स्किल तयार करा, जसं की कोडिंग, लेखन, डिझाईन किंवा एखादं डिजिटल प्रॉडक्ट. स्पेसिफिक नॉलेज म्हणजे स्वतःचं खास ज्ञान. स्पेसिफिक नॉलेज म्हणजे असं ज्ञान जे फक्त तुम्हीच देऊ शकता. उदाहरण, तुमचं बालपण, अनुभव, विचार आणि सर्जनशीलता यांचं एकत्र मिश्रण. हे शिकवता येत नाही, पण अनुभवातून आणि स्वशोधातून ते निर्माण होतं. उत्पादक व्हा, व्यस्त नाही. दिवसभर व्यस्त राहण्यास म्हणजेच मेहनत नव्हे. नवल म्हणतो, "Be busy being calm and smart." तुम्ही जे करता त्याचा परिणाम मोजा. Doing more is not better, doing what matters is everything. वाचन, यशस्वी लोकांची सवय. नवल रोज अनेक पुस्तकं वाचतो. तो म्हणतो, माझं यश वाचनातून आलं आहे. दररोज थोडं तरी वाचा. नॉलेज कंपाऊंड होतं, जसं पैसा व्याजासह वाढतो तसं ज्ञानसुद्धा. शांतता, अंतिम यश. The goal of life is not money, it's peace. नवलचा स्पष्ट संदेश आहे. धावपळीच्या दुनियेत मन शांत ठेवणं हेच खऱ्या अर्थानं यश आहे. त्यासाठी मेडिटेशन, सादगी आणि आत्मनियंत्रण गरजेचं आहे.